अज्ञात वाहनाच्या धडकेत अज्ञात इसमाचा मृत्यू. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्टवर मालेगाव वाशिम दरम्यान झोडगा गावाजवळील जलधारा हॉटेलसमोर गुरुवारी दिनांक तीस ऑक्टोबर रात्री सुमारे आठ वाजताच्या सुमारास घडलेल्या अपघातात एका अज्ञात पादचारी इसमाचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पादचारी इसम रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. धडकेनंतर वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या इसमाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच मालेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. मृतकाची ओळख अद्याप पटलेली नाही. तो रंगाने सावळा, मजबूत बांध्याचा असून वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष दरम्यान आहे. त्याने अंगात पांढऱ्या रंगाचा फुलबाह्याचा शर्ट व निळ्या रंगाची जीन्स परिधान केली आहे. पोलिसांनी नागरिकांना या इसमाची ओळख पटविण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान अज्ञात वाहन व त्याच्या चालकाचा शोध सुरू असून पुढील तपास ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Prashant Wankhede करीत आहे. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.